तर छत्रपती संभाजी नगर रेल्वे स्टेशनवर गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी वाचवले महिलेचे प्राण, सर्व स्तरातून होत आहे कौतुक, तर जीवनदान देणाऱ्या अंमलदाराचं कौतुक. छत्रपती संभाजी नगर रेल्वे स्टेशन येथे गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी चालत्या रेल्वेखाली येत असताना महिलेचं प्राण वाचवले असल्याची घटना घडली असून त्यांच्या कामगिरीचं कौतुक सर्व स्तरातून करण्यात येत आहे. छत्रपती संभाजी नगर रेल्वे स्टेशन येथे गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी चालत्या रेल्वेखाली येत असताना महिलेचं प्राण वाचवलं असल्याची घटना घडली आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजी नगर येथे लोहमार्ग पोलिसांची नियमित गस्त चालू असताना गाडी क्रमांक एक दोन शून्य सात दोन जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असताना आपल्या हज यात्रेसाठी जाणाऱ्या मुलाला बानोबी शेख रशीद या सोडण्यासाठी आल्या व अचानक गाडी चालू झाल्यानंतर त्या गाडीमध्येच राहिल्या व गडबडीत उतरण्याचा प्रयत्न करत असताना तोल जाऊन खाली पडल्या. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर क्षीरसागर व अश्रुबा गेजगे यांचं लक्ष गेल्याने त्यांनी लागलीच धाव घेऊन महिलेला ट्रेनखाली जात असताना तात्काळ बाहेर खेचल्यामुळे महिलेला दुखापत झाली नाही. त्यानंतर महिलेला सुरक्षित त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. त्याकरता त्यांच्या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. त्यांचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश दळवी यांनी पोलीस ठाण्यात अभिनंदन केलं. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की वेळेत गाडीवर येणं व सोडण्यासाठी आलेल्या व्यक्तींनी गाडी निघण्या अगोदरच खाली उतरणं आवश्यक आहे. गाडी रोज येतच राहणार आहे, परंतु एक गेलेले प्राण परत एकदा येणार नाहीयेत.